ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ नगर परिषदेत जेव्हापासून प्रशासकीय राजवट लागली तेव्हापासून ठेकेदाराला नियमबाह्य काम देऊन नगरपालिका प्रशासनातर्फे कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाला असल्याने माजी नगरसेवक रवींद्र करंजुले मार्फत नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषण आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या अत्यंत जवळचे व विश्वासू कार्यकर्ते माजी नगरसेवक रवींद्र करंजुले यांनी अंबरनाथ शहरातील जिल्हास्तर नगरोत्थान अभियान योजनेअंतर्गत नगर परिषदेत विरोधात चौदा कोटी चोवीस लाख छप्पन हजार एकशे नव्वद रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करत उपोषणाला सुरुवात केली. या निविदेत पारदर्शकता न राखता मर्जीतील कंत्राटदारांना लाभ देण्यात आला असून बनावट दस्तावेज सादर करणाऱ्या कंत्राटदारासह त्यांना मदत करणाऱ्या निविदा समितीवर तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी रवींद्र करंजुले यांनी केली. या निषेधार्थ त्यांनी मंगळवारपासून आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र सायंकाळी नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी राऊत यांनी करंजुले यांची भेट घेऊन या सदर प्रकरणी आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. हे आश्वासन मिळाल्यानंतर माजी नगरसेवक रवींद्र करंजुले यांनी आमरण उपोषण मागे घेतले. या संपूर्ण आंदोलनामुळे अंबरनाथमध्ये विकास कामातील कथित भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून नगरपालिका प्रशासन खरोखरच कारवाई करेल की केवळ आश्वासनच देत राहील याकडे आता शहरवासियांचे लक्ष लागले आहे. तसेच संबंधित प्रकरणावर गांभीर्याने लक्ष देऊन कार्यवाही न केल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना सिस्टम नावाची गिधाडे मुर्दाड झालेल्या समाजाचे असेच लचके तोडतात आणि हताश झालेला समाज प्रतिकार न करता स्वतःला त्या सिस्टमच्या स्वाधीन करतो, अशी धारणा माजी नगरसेवक रवींद्र करंजुले यांनी व्यक्त केली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
अंबरनाथ नगर परिषदेने नागरी नगरोत्थान योजनेअंतर्गत अंबरनाथ शहरातील विविध विकास कामे करणे, एकूण कामे सहा, त्याची प्राकलन रक्कम होती चौदा कोटी चोवीस लाख सत्तावन्न हजार रुपये.
सदरील हे जे टेंडर झालं, मुळात हे टेंडर झाल्यानंतर शासनाच्या आदेशानुसार ते आठव्या दिवशी टेंडर प्रक्रिया पूर्ण व्हायला पाहिजे होती, निविदा ओपन करायला पाहिजे होती, परंतु तब्बल आठ महिन्यानंतर ही निविदा ओपन केली यांनी. आणि ह्या निविदेमध्ये एकूण दहा कंत्राटदार लोकांनी सहभाग घेतला होता. त्याच्यापैकी सात निविदाधारकांना यांनी परस्पर कुठल्याही पूर्वसूचना न देता त्यांची निविदा बाद केलेली आहे आणि हे टेंडर त्यांनी मॅनेज करून Sunbird multi ventures private limited Ambernath या कंपनीला कंपनीला त्यांनी अंधन म्हणून दिलेलं आहे. कारण सदरचा ठेकेदार हा त्या ह्या प्रक्रियेमध्ये बसतच नाही आहे. जे अटी आणि शर्तीचा शर्ती ज्या होत्या ह्या टेंडरमध्ये हा त्यामध्ये बसतच नाही. फक्त फक्त संगनमत करून आणि भ्रष्ट मार्गाने त्याला हे टेंडर मिळ मिळण्यासाठी अंबरनाथ नगरपालिकेच्या निविदा समितीने जाणून बुजून हे सर्व कृत्य केलेले आहे आणि हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये चालू आहे. याच्यामागे सनबर्ड मल्टीव्हेंचर्स यांच्यावरती खोटे दस्तऐवज बनवून अंबरनाथ नगरपालिकेची फसवणूक केली असल्याने त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तसेच त्याने जो या कंपनीच्या मालकानं सनबर्ड मल्टीव्हेंचर्स या कंपनीच्या मालकानं जॉईंट व्हेंचर केलेलं आहे एका कंपनीशी आणि तो जो स्टॅम्प पेपर जो वापरला होता पाचशे रुपयाचा त्याच्यावरती त्यांनी खाडाखोड केलेली आहे. कंपनीच्या नावाचा तर मुळात तो स्टॅम्प पेपर नव्हताच, परंतु ज्या नावानं तो इश्यू झाला होता त्यावरती त्यांनी खाडाखोड केलेली आहे आणि अंबरनाथ नगरपालिकेची फसवणूक केलेली आहे. त्याच्यावरती एक फसवणुकीचा एक गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि मुद्रांक शुल्क ॲक्टनुसार त्याच्यावरती संबंधित स्टॅम्प पेपरवरती खाडाखोड केल्याचा एक गुन्हा गंभीर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. साहेब, एक सिस्टमचा भाग आहे हा. जो माझा जो लोगो मी टाकलेला आहे हे फक्त फिरवतायत. मी सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी त्याची तक्रार केलेली आहे. दोन महिन्यात साधं यांनी मला एक उत्तरसुद्धा दिलेलं नाही आणि मी वारंवार त्याची तक्रारी केलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे, कोकण आयुक्तांना केलेली आहे, तसेच मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, पालकमंत्री यांना सर्वांना याची मी लेखित स्वरूपात जे जी माहिती माझ्याकडे उपलब्ध झालेली आहे अंबरनाथ नगरपालिकेतून माहिती अधिकारामध्ये ती सर्वांचा सर्वांना एकूण दोनशे अडुसष्ट पाण्याचा जो बंच, तीनशे अडुसष्ट पाण्याचा जो बंच आहे तो सर्व सर्व यांना मी पाठवलेला आहे तक्रारी तक्रारी करताना. फोटोचा हाच अर्थ आहे की अंबरनाथ नगर परिषदेमध्ये ही जी लूट चाललेली आहे त्याचा त्याच्यासाठीच हा बॅनर लावलेला आहे. ठराविक लोकांना मोठं करण्याचं आणि गुंड प्रवृत्तीला मोठं करण्याचे हे जे कटकारस्थान या नगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे त्याच्यासाठी हा फोटो लावलेला आहे. आणि याच्यात जनतेची लूट होत आहे अंबरनाथमध्ये आणि कोणालाच काही पडलेलं नाही आहे या या सिस्टममुळे हतबल झालेला मी, त्याच्यामुळे हा मी लावलेला आहे.
रवी करुजले जे आमचे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, त्यांनी जो भ्रष्टाचार जो ओपन केलेला आहे अंबरनाथ नगरपालिका आफ्टर कोविडच्या नंतर शासकीय राजवट ज्यावेळेस होती प्रशासन, त्या माध्यमातून त्यांनी पूर्ण आपल्या एव्हिडन्ससोबत सगळी माहिती आपणाला पोचलेली आहे. त्यांनी सांगितले, नगरपालिका असेल, कलेक्टर साहेब असेल, यू डी मिनिस्टर साहेब असतील, आमचे मुख उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा आर्थिक गुन्हे शाखे, या सर्वांना त्यांनी कंप्लेंट केलेली आहे आणि चौकशी करून संबंधित जे काही ठेकेदार आहेत, संबंधित जे काही अधिकारी आहेत त्याच्यावरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. कारण का हा लोकांचा पैसा आहे आणि तो लोकांच्या हितानं कामासाठी लागला पाहिजे. परंतु इथे सरस आफ्टर कोविडच्या नंतर पूर्ण नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार चालू झालेला आहे. प्रत्येक वार्ड वाईज काम झालं न झालं ह्याचं ऑडिटही होणं गरजेचं आहे. एवढा मोठा भ्रष्टाचार आहे, हा एकच भ्रष्टाचार त्यांनी बाहेर काढलेला आहे, पण अशा अनेक कामं जे आहेत प्रशासन राजवटीमध्ये झालेले आहेत, जे कामं न करता बिलं काढलेले आहेत, त्याचीही चौकशी आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो कलेक्टर साहेबांना की व्हावी, ही आमची मागणी आहे. आणि त्यासाठीच आम्ही सर्व शिवसेनेचे सर्वच आम्ही या ठिकाणी नगरसेवक या ठिकाणी आलो आहेत आणि त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे सर्वांनी. प्रशासन अधिकारीच असणार ना, अधिकारीच टेंडर काढतात, त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल केले पाहिजे तर ना न्याय मिळेल रवी करुण यांच्या माध्यमातून. अन्यथा जर असं चालू झालं तर भ्रष्टाचाराला काहीतरी आपण प्रोत्साहन देतोय असं सिद्ध होईल.
आमचे नगरसेवक श्री रवींद्र करंजुले हे जवळजवळ यांचा यांना प्रशासकीय कामाचा चांगला अनुभव आहे. त्याचबरोबर त्यांचं काम, त्यांचा अभ्यास, अनेक समस्यांचं यापूर्वीसुद्धा त्यांनी अन्याय होत असताना त्यांनी उपोषणं केलेली आहेत आणि नागरिकांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. हे जे आज त्यांनी उपोषण करण्याचा जो आज त्यांनी इथे बसलेले आहेत, ही जी टेंडरची सिस्टीम आणि प्रक्रिया जे अधिकारी करतात त्याला विरोध आणि ती सिस्टीम कशी चुकीची आहे हे त्यांनी जाहीररित्या दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्याचा त्यांनी तिथे प्रक्रिया सुरू केलेली आहे. मुद्रांक ॲक्ट, त्याचबरोबर निविदा प्रक्रिया, निवड समि निविदा समिती यांचं जे काम चाललेलं आहे एकतर्फी काम आहे. ठराविक कंपनीला काम देऊन त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे.
त्याबरोबर चौदा कोटी मोठी रक्कम आहे, ही शंभर टक्के रक्कम कोणाच्या तरी फायद्यासाठी हे करण्याचा घाट आहे, हे त्यांनी याच्यामध्ये नमूद केलेले आहे. त्याची तीनशे साडेतीनशे कागदपत्रे त्यांनी जोडलेली आहेत आणि त्यांनी याचबरोबर चौकशी करण्याबरोबर याची आर्थिक गुन्हे प्रकटीकरण शाखा, मुद्रांक ॲक्ट आणि गुन्हा दाखल करण्याची त्यांनी प्रशासनाला त्यांनी एक अर्ज त्यांनी केला. हा जो शासनाचा पैसा आहे, ज्या वेगळ्या मार्गाने याची विल्हेवाट लावली जाते, त्यासाठी आम्ही शिवसेना पक्ष अंबरनाथचे सर्व आमचे आमदार साहेब आहेत, उगले महाराज इथे, अब्दुलभाई शेख आहेत, शिवसेनेचे युवासेनेचे पदाधिकारी आहेत, सर्व त्यांच्या या उपोषणाला त्यांना पाठिंबा आम्ही देतो. त्यांनी लेखी माहिती दिलेली आहे, ती सत्य माहिती आहे, त्याची शान झाली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. नाही झाली तर त्यांनी दहा ठिकाणी अर्ज केलेले आहेत, नगरविकास, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कलेक्टर सगळ्या ठिकाणी जाणार.